आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. बजाज कॉम्प्लेक्स परिसरात घाणच घाण, रोगराई व्यापाऱ्यांच्या दारात. चाळीसगाव छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळ असलेल्या बजाज कॉम्प्लेक्सच्या मागे घाण कचऱ्यामुळे या भागात दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे कॉम्प्लेक्स भागात डासांचा उपद्रव वाढला असून या भागात डेंग्यूची साथ पसरण्याची भीती व्यापाऱ्यांना आहे, असे येथील व्यापाऱ्यांनी सांगितलंय. गेल्या अनेक वर्षापासून या भागात नगर परिषद साफसफाई कर्मचारी न आल्यामुळं घाण कचरा सांडपाणी एकत्र आल्यानं व या कॉम्प्लेक्स मागील बाजूस अतिक्रमण वाढल्यानं दुर्गंधी वाढल्याचं सांगण्यात येत आहे. या भागातून अतिक्रमण काढून हा भाग मोकळा करावा अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून आहे. या कॉम्प्लेक्सच्या हाकेच्या अंतरावर तालुका वैद्यकीय अधिकारी यांचं कार्यालय आहे. नगर परिषद मुख्याधिकारी व आरोग्य निरीक्षक यांनी या भागात सफाई कर्मचारी यांना सफाई करण्यासाठी पाठवून सफाई करावी अशी मागणी या भागातील नागरिकांनी केली आहे. सह्याद्री न्यूज, दिलीप घोरपडे, चाळीसगाव. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.